कैलासाहून नंद्याला गुबू गुबू गुबू.
अरे कैलासाहून नंदी आला गुबू गुबू गुबू.
अरे प्रशिक्षणात नंद्याला गुबू गुबू गुबू.
प्रशिक्षणात नंदी आला गुबू गुबू गुबू.
चला चला मुलांनो पळा पळा पळा.
चला चला मुलांनो पळा पळा पळा.
गोलावर पळा तुम्ही चटकन बसा.
गोळावर पळा तुम्ही चटकन बसा.
चटकन बसा तुम्ही पटकन उठा.
चटकन बसा तुम्ही पटकन उठा.
नंदी सांगतो रे बाबा खूप खूप हसा.
नंदी सांगतो रे बाबा खूप खूप हसा.
नंद्याला नंद्याला गुबू गुबू गुबू.
नंदी आला नंदी आला गुबू गुबू गुबू.
अरे महादेवाचा नंद्याला गुबू गुबू गुबू.
महादेवाचा नंदी आला गुबू गुबू गुबू.
अरे कैलासाहून नंद्याला गुबू गुबू गुबू.
कैलासाहून नंदी आला गुबू गुबू गुबू.
अरे प्रशिक्षणात नंद्याला गुबू गुबू गुबू.
अरे प्रशिक्षणात नंदी आला गुबू गुबू गुबू.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
नऊ दहा अकरा बारा लिहा पटापटा.
नऊ दहा अकरा बारा लिहा पटापटा.
लिहा पटापट तुम्ही वाचा झटपट.
लिहा पटापट तुम्ही वाचा झटपट.
नंदी सांगतो रे बाबा वाचा झटपट.
नंदी सांगतो रे बाबा वाचा झटपट.
अरे नंद्याला नंद्याला गुबू गुबू गुबू.
नंदी आला नंदी आला गुबू गुबू गुबू.
अरे महादेवाचा नंद्याला गुबू गुबू गुबू.
महादेवाचा नंदी आला गुबू गुबू गुबू.
अरे कैलासाहून नंद्याला गुबू गुबू गुबू.
कैलासाहून नंदी आला गुबू गुबू गुबू.
अरे प्रशिक्षणात नंद्याला गुबू गुबू गुबू.
प्रशिक्षणात नंदी आला गुबू गुबू गुबू.
मातीची भांडी खेळणी करा.
मातीची भांडी खेळणी करा.
छान छान चित्र काढा रंग त्यात भरा.
छान छान चित्र काढा रंग त्यात भरा.
काऊ माऊचे नाटक करा.
काऊ माऊचे नाटक करा.
नाव गाव सांगतो रे तोच धीट खरा.
नाव गाव सांगतो रे तोच धीट खरा.
नंद्याला नंद्याला गुबू गुबू गुबू.
नंदी आला नंदी आला गुबू गुबू गुबू.
अरे महादेवाचा नंद्याला गुबू गुबू गुबू.
महादेवाचा नंदी आला गुबू गुबू गुबू.
अरे कैलासाहून नंद्याला गुबू गुबू गुबू.
कैलासाहून नंदी आला गुबू गुबू गुबू.
अरे प्रशिक्षणात नंद्याला गुबू गुबू गुबू.
अरे प्रशिक्षणात नंदी आला गुबू गुबू गुबू.
अक्षरांची करा बाबा छान छान ओळख.
अक्षराची करा बाबा छान छान ओळख.
छान छान ओळख अक्षर काढा ठळक.
छान छान ओळख अक्षर काढा ठळक.
हत्ती घोडा कोणी उंटवारे सॉरी सॉरी हत्ती घोडा उंट कोणी माकडवारे हू.
हत्ती घोडा कोणी माकडवारे हो.
लांब लांब शेपटीची मजा येईल खूप.
लांब लांब शेपटीची मजा येईल खूप.
नंद्याला नंद्याला गुबू गुबू गुबू.
नंदी आला नंदी आला गुबू गुबू गुबू.
अरे महादेवाचा नंद्याला गुबू गुबू गुबू.
महादेवाचा नंदी आला गुबू गुबू गुबू.
कैलासाहून नंद्याला गुबू गुबू गुबू.
कैलासाहून नंदी आला गुबू गुबू गुबू.
गंमत जम्मत मजा मजा.
गंमत जम्मत मजा मजा.
चिंचाबोरे आवळे तोंडात भरा.
चिंचबोरे आवळे तोंडात भरा.
नंदी आता निघाला राम राम करा.
नंदी आता निघाला राम राम करा.
राम राम करा तुम्ही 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 राम राम करा.